Nashik Govind Nagar 2 BHK flat. Flat हा फर्स्ट फ्लोअरला आहे. एका फ्लोअरवर 2 फ्लॅट्स आहेत. Branded lift. Flat हा वेस्ट फेसिंग आहे. Spacious hall. Allotted car parking. ही 10 वर्ष जुनी बिल्डिंग आहे. सर्व खिडक्यांना कर्टन्स आहेत. फ्लॅटचा बिल्टअप एरिया 1000 square feet. Kent RO filter. Western washroom. पहिला बेडरूम, एक बेड आहे. Attached road front balcony. Kitchen. Kitchen trolleys बसवलेल्या आहेत. Master bedroom. Western washroom. फ्लॅटची ऑफर 57 लाख रुपये, स्लाइटली निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Shree Sevagiri property, Nisha Pawar, 9028910799.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.